निषेध असो, निषेध असो, मुख्याधिकाऱ्याचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, मुख्याधिकाऱ्याचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, मुख्याधिकाऱ्याचा निषेध असो.
आज सभापतीसाठी जी निवडणूक घेण्यात आली त्या निवडणुकीमध्ये अ, नगराध्यक्ष, वीस नगरसेवक आणि अ, दोन स्वीकृत अ, नगरसेवक अ, उपस्थित होते. तेव्हा अ, पीठासीन अधिकाऱ्यांनी विचारले की अ, तुम्हाला कितीची समिती बनवायची आहे? तर अ, त्यांनी संख्याबळ समजावून सांगितलं आणि सांगितलं की अ, समिती चारची पण बनू शकते आणि पाचची पण. तर अ, अ, नगराध्यक्ष साहेबांनी म्हटलं की आम्हाला चारची समिती बनवायची आहे आणि त्या त्यासाठी पीठासीन अधिकाऱ्यांनी अ, म्हटलं की याच्यावर किती जणाचं वोटिंग आहे तर तुम्ही हात वर करा. अ, बहु अ, मताने आपला जे ठराव आहे तो पास होईल आणि बहुमताने म्हणजे बारा मताने त्यांचे बारा मत होते, ठराव पास झाला. आणि एकदा ठराव पास झाल्यानंतर त्यांच्या लक्षात आले की काँग्रेसचे याच्यामध्ये एकच नगरसेवक जाऊ शकते, भाजपाचे दोन आणि अपक्षचा एक. त्याच्यामुळे अ, त्यांनी पुन्हा विचार करून की नाही, आम्हाला पाचची समिती बनवायची आहे, हा दबाव सी ओ साहेबावर आणला आणि सी ओ साहेबही त्यांच्या दबावात येऊन त्यांनी पण डबल डबल ठराव घेण्याचे मान्य केले. परंतु एकदा ठराव ज- पास झाल्यावर ड डबल ठराव घेता येत नाही आणि हा जो ठराव घेतला हा आम्हाला बिलकुल मान्य नाही. त्यामुळे आता आम्हाला चार अ, एका समितीमध्ये चार सभासद राहील हेच आम्हाला मान्य आहे आणि डबल फेर निवडणूक घेऊन अ, पुन्हा एकदा अ, सभापतीची निवडणूक घेण्यात यावी अ, ही मी अ, अ, पीठासीन अधिकाऱ्याला विनंती करते.
गडचांदूर नगर परिषद इथे सभापती आणि विषय समिती गट गठीत करण्यात आली. त्यामध्ये सभा जे सत्ताधारी होते त्यांच्या समिती गठीत झाल्या, पाच समिती गठीत झाल्या आणि त्यामध्ये सभापतीपद चार पुरुषांना देण्यात आले आणि त्यामध्ये महिला आणि बालकल्याण त्यांना सूचक आणि अनुमोदक न मिळाल्यामुळे त्यांनी ते पद रिक्त ठेवलं. तर मला या ठिकाणी विचारायचं आहे की दहा नगरसेवक महिला असताना सुद्धा तुम्ही एकही महिलेला सभापतीपद देऊ शकत नाही. तर या ठिकाणी तुम्ही नगराध्यक्ष साहेबांना आम्ही सरळ प्रश्न विचारू की जर तुम्ही एकाही महिलेला सभापतीपद देऊ शकत नाही याचा अर्थ तुम्ही महिलेचा त्या ठिकाणी काहीतरी अत्याचार, म्हणजे त्या ठिकाणी आपण म्हणू शकतो की तुम्ही विरोध करत आहात, महिलेला विरोध देत आहात. आणि ज्या ठिकाणी तुम्ही निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये जे बोलले होते, आमदार साहेबांना तुम्ही ताशेरे ओढले होते की तुम्ही महिलेला बळजबरीने तुमची तिकीट मागे घेऊन तुम्ही या ठिकाणी आज लोकशाहीचा आज घात केला आहात. हाच शब्द मी मला आज विचारायचा आहे की आज तुम्ही काय केले, आज लोकशाहीचा घात केला का? तुम्ही महिलेच्या विरुद्ध जर तुम्ही एका पुरुषाला देण्यासाठी तुम्ही महिलेला एक सूचक आणि अनुमोदक देऊ शकत नाहीत, तर मग आज तुम्ही महिलेवर अत्याचार काय करत आहात? या या यानंतर मला परत एक सांगायचं आहे की आज आज साडे अकरा वाजत आहेत. आम्ही फक्त या ऑडिओ व्हिडिओ क्लिपसाठी चार वाजेपासून आम्ही सन्माननीय मुख्याधिकारी साहेबांना प्रश्न केला, त्यांनी आम्हाला सावरासावरीचे उत्तर दिले. त्यानंतर त्या सावरासावरीच्या उत्तरामध्ये त्यांनी आम्हाला सांगितले की आम्ही तुम्हाला फुटेज देऊ देऊ हे उत्तर आम्हाला देत देत आज साडे अकरा वाजले. आज आम्ही चार वाजेपासून सकाळी दहा वाजेपासून इथे आहोत. आम्ही जेवणसुद्धा केलेलं नाही आणि या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आजपासून आमच्या भारतीय जनता पार्टीचे पूर्ण संपूर्ण कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी आम्ही इथे निषेध करत आहोत आणि मुख्याधिकारी साहेबांनी याचं उत्तर द्यायला पाहिजे आणि पुढील निवडणूक ही चार या सदस्यांच्या स सहमतीने घ्यायला पाहिजे. तुम्ही जे समिती गठीत केली आहे हा आम्हाला मान्य नाही आहे आणि सभापती सुद्धा सुद्धा आम्हाला मान्य नाही आहेत. तर पुढील निवडणूक ही चार सदस्यांनीच घ्यायची आहे असं आम्हाला म्हणायचं आहे आणि ते होत नसेल तर आम्ही पुढील कारवाईस तुम्ही मुख्याधिकारी मुख्याधिकारी साहेब आणि नगराध्यक्ष साहेब तयार राहावं असं आम्हाला या ठिकाणी आव्हान करायचं आहे. जय हिंद, जय भारत.
हो शीतलताई, कधी वाटलं होतं का तुम्ही येतं येऊन जेवण करा?
उमाताई घ्या ना थोडं थोडं.
हे विजन.
दिनांक एकवीस एक दोन हजार सव्वीस रोजी मी आपणास सांगू इच्छितो की काल दिनांक वीस एक दोन हजार सव्वीस रोजी झालेल्या विविध विषय समित्याच्या निवडणुकीच्या संदर्भाने आम्ही सभागृह सोडलेले होते. त्यात ज्या ज्या जे चर्चा झाली आणि जे मतदान झालं त्यात चार सदस्यांची एक समिती असावी असा सत्ताधाऱ्यांनी ठराव मांडला आणि तो ठराव बारा विरुद्ध आठ विरुद्ध बारा या मताधिक्याने पास झाला. परंतु काही वेळातच त्यांनी आपला निर्णय बदलव बदलवल्यामुळे माननीय मुख्याधिकाऱ्यांनी त्यांची बाजू घेत पुनश्च एकदा ठराव पास करू किंवा पाच समित्याचा ठराव करू असे ठरविले. त्यामुळे आम्हाला ते न पटल्याने आम्ही सभागृह सोडले. त्या सभेचा वृत्तांत, इतिवृत्त आणि त्या सभेची चित्रफिती मिळण्यासाठी आम्ही काल दिनांक वीस एक दोन हजार सव्वीस रोजी अर्ज सकाळी अकरा वाजता अर्ज केला होता. तब्बल बारा तास लोटल्यानंतर, बारा ते चौदा तास लोटल्यानंतर आज दिनांक एकवीस एक दोन हजार सव्वीस रोजी आम्हाला रात्री बारा वाजून पन्नास मिनिटाने या मीटिंगचं वृत्तांत आणि ही पेनड्राईव्ह देण्यात आली. आ ही जे चित्रफिती आहे ती मिळवण्याकरिता खूप जास्त झाला तर एक अर्धा एक तासाचा वेळ लागतो, पण तब्बल बा जवळपास सात ते आठ तास आम्हाला तात्काळ ठेवण्यात आलं. माझ्यासोबत माझ्या महिला भगिनी नगरसेविका, त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी, माझ्यासोबत माझे मित्र, आम्ही आणि आमचे सन्माननीय नगरसेवक आणि आमचे सहकारी सकाळी दहा वाजतापासून आम्ही या नगर परिषदेच्या प्रांगणात आहोत. आम्ही नगर परिषदेचं प्रांगण सोडलेलं नाही, परंतु माननीय मुख्याधिकाऱ्यांना याचं कुठलंही गांभीर्य लक्षात आलं नाही. याबद्दल आम्ही माननीय मुख्याधिकाऱ्यांचा निषेध करतो आणि यापुढे तरी अशी कुठलीही अनु असा कुठलाही अनुचित प्रकार किंवा चुकीची घटना होऊ नये असं आम्ही मुख्याधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो आणि याविरोधात आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्याकडे अपीलमध्ये जाणार आहोत आणि आम्हाला न्याय मिळवून आम्हाला न्याय मिळवण्यासाठी आम्ही आमचे प्रयत्न चालू ठेवणार आहोत.
मी सतीश उपलेंचवार, स्वीकृत सदस्य, नगर परिषद गडचांदूर. आज झालेल्या सभापतीच्या विषय समितीच्या संदर्भात झालेल्या मीटिंगमध्ये एकाच मीटिंगमध्ये डबल ठराव पारित करण्याचा जो नियमाला अनुसरून नसलेला ठराव घेण्याचा प्रयत्न झाला. सदस्य संख्या ही चार असावी हा ठराव बारा विरुद्ध आठने मंजूर झाला असताना अशा प्रकारचा त्या ठिकाणी मुख्याधिकाऱ्यांच्या सल्ल्याने पुन्हा डबल नि ठराव मांडण्याचा प्रयत्न झाला आणि तो या लोकशाहीला धरून नव्हता आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी आमचे सर्व सदस्य आम्ही त्या सभागृह सभागृह सोडला आणि आजच्या झालेल्या या सभेचे इतिवृत्त आणि चित्रफीत आम्हाला जिल्हाधिकारी साहेबांकडे आम्हाला त्या ठिकाणी दाद मागण्याकरता जाण्यासाठी ही चित्रफीत आवश्यक होती. त्याकरता आमच्या गटनेत्यांनी सतीश बेतावार यांनी अर्ज केला साडे अकरा वाजता.
मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलं तुम्हाला चारच्या नंतर हे भेटणार. या ठिकाणी आम्ही सर्व चार वाजताची वाट पाहत होतो. चार वाजल्यानंतरही या ठिकाणी त्यांनी टाळाटाळ केली चित्रफीत देण्यासाठी आणि सभेचं इतिवृत्त देण्यासाठी. या ठिकाणी सर्व आमच्या महिला नगरसेविका, या ठिकाणी त्यांचे मुलंबाळं, आमच्या महिला भगिनी सहकारी हे सर्व या ठिकाणी सकाळपासून या ठिकाणी होत्या. कुठल्याही अन्न आम्ही ग्रहण केलेलं नव्हतं. शेवटी आम्हाला या पीठासीन अधिकाऱ्याविषयी आम्हाला थोडीशी गॅरंटी नव्हती की याच्यामध्ये फेरफार होऊ शकते, शंका होती आम्हाला, कारण ज्या सभेमध्ये जो आजचा जो प्रकार घडला त्यावर आम्हाला शंका येत होती आणि म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व मुलाबाळासहित या ठिकाणी होतो. शेवटी याच ठिकाणी आम्ही जेवणसुद्धा केलं आणि आज जवळपास पाऊण वाजता आम्हाला हे इतिवृत्त मिळा मिळालं. आम्ही येत्या काळामध्ये या सर्व यांचे एव्हिडन्स तयार करून ही सभा रद्द करून आणि चार सदस्याची पुनश्च निवडणूक घेण्याची विनंती आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना करणार आहोत आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हा जो निर्णय घेऊ. धन्यवाद.